नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2024 जाहीर झालेला होता. त्यानुसार दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीत जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. ही प्रक्रिया अत्यंत शांतपणे, सुरळीतपणे पार पडली. काही किरकोळ घटना घडल्या, परंतु प्रशासनाने त्यावर तात्काळ उपाययोजना करून मतदानाची प्रक्रिया सुरळीत चालू ठेवली. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी सन 2019मध्ये 58.46% मतदान झालेले होते. त्यात सन 2024च्या निवडणुकीत 0.73 टक्क्यांनी वाढ होऊन 59.19% मतदान झालेले आहे. रखरखत्या उन्हातही मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्राबाहेर लांबच लांब रांगा लावलेल्या होत्या. प्रत्येक मतदान केंद्रावर जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंडप टाकून सावलीची व्यवस्था करण्यात आलेली होती. तसेच अन्य सोयीसुविधा देण्यात आलेल्या होत्या. अनेक मतदान केंद्रावर मतदारांनी जिल्हा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधाबाबत समाधान व्यक्त केले. जिल्ह्यातील 3617 मतदान केंद्रावर मतदारासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी स्वतंत्र नोडल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येऊन त्यांना अतिरिक्त मोठा कर्मचारी वर्ग देण्यात आलेला होता. महापालिका हद्दीतील 772 मतदान केंद्रावर महापालिकेचे अतिरिक्त आयोग संदीप कारंजे यांनी सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध केल्या. तर नगरपालिका मतदान केंद्रावर व ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सर्व पायाभूत सोयी सुविधा निर्माण करून त्याची खात्री केली व मतदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्टपणे नियोजन केले.